जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील चौगाव अनेक ग्रामस्थांना किडनीच्या विकाराची लागण झाली असून किडनीच्या विकाराने गेल्या सहा वर्षात चार ते पाच जणांचा मृत्यू झाल्याची देखील धक्कादायक माहिती समोर आल्याने आरोग्य विभागाला खळबळून जाग आली आहे चोपडा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तालुका आरोग्य अधिकारी कर्मचारी यांनी घरोघरी जाऊन आरोग्य तपासण्या करत पाण्याचे नमुने घेत तपासणी अहवाल सादर केले पाण्याच्या तपासणी अहवालानुसार हा छत्तीस इतका असून पिण्या योग्य असल्याचे म्हटले असून नागरिकांनी घाबरून न जाता ग्रामपंचायतीच्या फिल्टर प्लांटचे पाणी पिण्यास वापरण्याचे आवाहन आरोग्य अधिकारी यांनी केले आहे नमस्कार मी डॉक्टर सचिन भायकर जिल्हा आरोग्य अधिकारी जळगाव आज चौगाव तालुका चोपडा या गावामध्ये आरोग्य विभागाच्या पूर्ण पथकाने मागच्या तीन दिवसापासून सर्वेक्षण सुरू केलेलं आहे तर सर्वेक्षणच्या नुसार असं आढळून आलेलं आहे की या गावात पिण्याच्या पाण्याचा जो सार्वजनिक सोर्स सा आहे तर तो एकच सोर्स आहे बोरवेल आहे आणि त्या बोरवेलच्या माध्यमातून गावातील सर्व नागरिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध होते या पिण्याचे पाण्याचे जे नमुने आहेत त्यामध्ये दोन प्रकारच्या तपासण्या होतात रासायनिक तपासणी आणि जैविक तपासणी तर या दोन्ही तपासणीचा अहवाल पिण्यासाठी योग्य आहे पाणी पिण्यास कुठले काही म्हणजे कारण नाही अयोग्य नाही आहे आणि पाण्यापासून कुठलीही काही धोका नसल्याचं प्राथमिक निदर्शनास आले नाही त्यामुळं गावातील लोकांनी पाण्याबद्दल कुठलीही शंका व्यक्त करू नये किंवा पाण्याबद्दल काही अडचणी नाही आहे तसंच गावामध्ये गावामध्ये जवळपास अडीच हजार लोकसंख्या आहे या सर्व गावचं आरोग्य विभागाच्या पथकांनी मागील तीन दिवसांमध्ये पूर्ण सर्वेक्षण केलं तर यामध्ये तीन रुग्णांना किडनीचा आजार असल्याचं दिसून आलं आणि त्यांचा योग्य ठिकाणी उपचार सुरू आहे त्यांना डायलिसिससुद्धा सुरू आहे तर त्यांना जो झालेला आजार आहे नेमकं कशामुळं ते आत्ता सध्या तरी निश्चित सांगता येणार नाही परंतु याकरता तज्ज्ञांचं मत घेणं आवश्यक राहील तसंच गावमध्ये इतर काही रुग्ण ज्यांना मुतखड्याचा त्रास असल्याचं पण निदर्शनास आलेलं आहे परंतु ही संख्या फारच तुरळक आहे आणि सर्वसाधारण इतर गावाच्या तुलनामध्ये हे आजार अतिशय जास्त प्रमाणात नसल्याचं प्राथमिक आम्हा आरोग्य विभागाकडून आम्ही व्यक्त करतो त्यामुळं गावामध्ये कुठले काही भीतीचं वातावरण लोकांनी निर्माण करू नये किंवा राहू नये आपल्याला कुठलीही काही शंका असेल आपण आमचे आरोग्य कर्मचारी आणि आरो वैद्यकीय अधिकारी पूर्ण आरोग्य विभाग आपल्यासोबत आहे तसेच ग्रामपंचायत विभाग आणि इतर विभागही या सर्व प्रशासन आपल्या मदतीला आहे त्यामुळं भीतीचं कुठलंही काही वातावरण नाही